कुंभारवाडा जाणार कुठे चर्म उद्योग जाणार कुठे एमएसएमई जाणार कुठे ही काय नुसतं एसआरए स्कीम नाही सोशल इम्प्लिफमेंट स्कीम आहे आणि ह्याच्यात जो दुष्परिणाम ह्या मुंबईवर होणार आहे तो हाच आहे की मुंबईला ह्या पुनर्विकासाच्या नावाखाली सोळाशे एकर हे अदानी ग्रुपच्या कशात घडणार काय उपयोगी अध्यक्ष मोदी आपण निवडणूक लढून काय उपयोग आहे मुंबई ही मराठी माणसाच्या हातात ठेऊन अध्यक्षामध्ये काय उपयोग आहे तुम्ही आमदार बना खासदार बना मंत्री बना पालकमंत्री बना मुख्यमंत्री बना जर हा ग्रुप तुमचा ऐकणारच नसेल हुकुमशाह त्यांची चालणार असेल तर मला आता अडीचशे एकर मिळालेले आहेत अधिकचे म्हणजे तीनशे आणि अडीचशे एकर पाचशे चाळीस एकर मिळालेले आहेत पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही मला ही पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या फुकटात द्या सगळं आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र यांना मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार आणि हे सगळं करत असताना मुंबई महानगरपालिकेला साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे अध्यक्ष महोदय गोष्ट सोपी हो आहे पण डोंगरा एवढी आहे धारावी मूळ धारावी हे तीनशे एकर आहे धारावीमध्ये स्लम सोसायटी आहे ज्याला आपण झोपटपट्टी बोलतो इन फॉर्मल हाऊसिस आहेत धारावीमध्ये कोळीवाडा आहे कुंभारवाडा आहे चर्म उद्योग आहे अनेक व्यवसाय आहेत मायक्रोमिडियम स्मॉल इंडस्ट्रीज आहेत धारावीमध्ये माळा कॉलनीज देखील आहेत धारावीमध्ये इमारती देखील आहेत आणि या धारावीचा पुनर्विकास होणं गरजेचंच आहे धारावीचा गर विकास झालाच हो पाहिजे प्रत्येकाला त्याचं घर मिळालंच पाहिजे अध्यक्ष मते पण हा पुनर्विकास होत असताना त्या मूलभूत तीनशे एकर मूल तीनशे एकरला अडीचशे एकर आपण जोडले शासनाने दिले दोनशे चाळीस एकर दिले म्हणजे झाली किती ती जमीन पाचशे चाळीस एकर मुंबईमध्ये मुंबईमध्ये पाचशे चाळीस एकर ही काही कमी जमीन नाही जे कोणी इथे रिअल इस्टेटमध्ये असतील जे कोणी बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये असतील त्यांना माहिती आहे की तुम्ही तीनशे एकरला जेव्हा फ्लॅट्स बनवता तुम्ही इमारती बनवता अडीचशे एकर नीट तुम्ही सामून घेऊ शकता मला वाटतं एक पंचवीस वर्षापूर्वी फेज वन तिथे झाले राजीव गांधी नगर आहे मला वाटतं तिथं बरोबर आहे फेज वन झालेलं माडानी केलेलं पण अध्यक्ष महोदय जणू काही हे अडीचशे एकर आता पुरेसे नाहीत रेल्वेची जमीन पुरेशी नाही माहीम नेचर पार्क आणि सलीम अली बर्ड पार्क पुरेसा नाही म्हणून आता काय चाललंय मुंबईत जवळपास सोळाशे एकर मग कुर्ल्यातल्या एकवीस एकरचा मदर डेरीचा तिथे तुम्ही तर रिटायर्ड पोलिसवाल्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना असेल मिल वर्कर्सना असेल बीएमसी कर्मचाऱ्यांना असेल जे रिटायर्ड होतात तुम्ही त्यांना तिथे घरं देऊ शकता एकवीस एकरमध्ये कुर्ल्याच्या मदर डेअरीमध्ये किंवा तुम्ही गार्डन पण बनवू शकता पण ते नाही करायचं आज दुर्दैवा मुंबईचं हे आहे की कोणाच्या तरी एका व्यक्तीसाठी एका उद्योगपतीसाठी आणि मी त्यांचं नाव नाही घेत कारण वैयक्तिक भांडण मुळीच नाहीये जे कोणी असं मुंबईला लुटतील आम्ही त्याच्या विरोध होतो परव पण पाचशे चाळीस एकर अध्यक्ष मोदे तुम्ही पुनर्विकास त्याच्यात करू नाही शकत अडीचशे एकर मध्ये तुम्ही ह्या सगळ्या इमारती बसू नाही शकत अध्यक्ष मोदय स्पष्टता कुठेच नाहीये की कोळीवाडा जाणार कुठे कोळी बांधव जाणार कुठे जसं आज छत्रपती शिवाजी मंडई मधून कोळी बांधवांना बाहेर करतात जसं आज ससून डॉक मधून एम सी काय ते महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी बीपीटीला पैसे भरलेले एमबीपीटीला पैसे भरलेले तिथून कोळी बांधाना बाहेर करतात तसंच अध्यक्ष मोदे इथून कोळीवाड्यातून धारावीतून तुम्ही कोळी बांधव बाहेर करणार कुंभारवाडा जाणार कुठे चर्म उद्योग जाणार कुठे एमएसएमई जाणार कुठे ही काय नुसतं एसआरएस स्कीम नाहीये ही हो एक सोशल स्कीम आहे आणि ह्याच्यात जो दुष्परिणाम ह्या मुंबईवर होणार आहे तो हाच आहे की मुंबईला ह्या पुनर्विकासाच्या नावाखाली सोळाशे एकर हे अदानी ग्रुपच्या घशात घालणार एका एका ग्रुपच्या घशात घालणार आहे मग त्याच्यात तुम्ही आमदार राहा खासदार राहा नगरसेवक राहा मंत्री राहा पालकमंत्री राहा तुमचा हुकूम चालणारच नाहीये दस साहेब हे एवढं भयानक आहे की त्याच्यात अशा काही अटी शर्ती दाखलेल्या आहेत की त्या सोळाशे एकरमध्ये जर ह्या समुदायाला ह्या समूह जो आहे हा अदानी समूह आहे ह्या समूहाला जर वाटत असेल ह्या ग्रुपला जर वाटत असेल की आम्ही युडीकडे एक परवानगी मागितली किंवा आम्ही बीएमसीकडे एक परवानगी मागितली पंधरा दिवसात हो किंवा नाही येणं ना गरजेचं आहे जर नाही आलं किंवा हो आलं तरी ह्या ग्रुपची मनमानी तिथे चालेल मग काय उपयोग आहे अध्यक्षामध्ये आपण निवडणूक लढून काय उपयोग आहे मुंबई ही मराठी माणसाच्या हातात ठेवून अध्यक्षामध्ये काय उपयोग आहे तुम्ही आमदार बना खासदार बना मंत्री बना पालकमंत्री बना मुख्यमंत्री बना जर हा ग्रुप तुमचा ऐकणारच नसेल हुकुमशा त्यांची चालणार असेल तर अध्यक्ष सोळाशे एकर मध्ये काय आहात आज मुलूंड मध्ये भीती आज अक्सा बीच सगळ्यांना माहिती आहे की धारावीमध्ये का जे अटी शर्दी दाखलेले आहेत हा घोटाळा असा आहे की दोन हजार सालापर्यंतच लोक तिथे राहायचे त्यांना तिकडचं तिकडे घर मिळणार ते तीनशे पन्नास एकर तीनशे पन्नास स्क्वेअर फूट मिळणार दोन हजार ते दोन हजार अकरा सालापर्यंत त्यांना सगळ्यांना बाहेर या अदानी ग्रुपच्या घरांमध्ये मिळणार कुठे तर देवणार डंपिंग ग्राउंड मध्ये म्हणजे जिथे कचऱ्याचा डिगार आहे तिथे तुम्हाला घर मिळणार मुलूंचे इथे आमदार असतील त्यांना देखील माहिती आहे की भीती तिथे किती निर्माण झाली आहे की कितीतरी लोक धारावीमधून म्हणजे मुलुंडकराने हे नको की धारावी करा मला नकोय पण जी जनसंख्या तिथे वाढणार आहे लोकवस्ती वाढणार आहे एक लेनचा रोड आहे दोन लेनचा रोड आहे चाळीस मजल्याची इमारत आली तर जाणार कुठे ट्रॅफिक किती होणार रस्त्यावर चालणार कसं पाणी कसं वीज कसं येणार हा जो प्रश्न आहे हे सगळं होत असतं ना अध्यक्ष मध्ये ठीक आहे विकास करायचा करा पण स्थानिकांना प्रत्येकाला तिथे घर मिळायला पाहिजे हे उद्योग जाणार कुठे हे आम्हाला कळलं पाहिजे आणि कोणालाही अपात्र न ठरवता तुम्ही तिथे घरं दिली पाहिजेत मध्यंतरीच्या काळात मला ती भेटायला आली लोक साधारणपणे आपण पाहतोय मेघवाल समाज होता आणि अजून एक समाज होता ते सगळे लोक गुजरातमधून अनेक वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी येऊन तिथे धारावीक स्थायिक झाले आणि त्या सगळ्या समाजाला जवळपास ऐंशी टक्के यादी त्यांची अपात्र ठरवली अध्यक्ष महोदय म्हणजे दीडशे वर्ष हे राहत आहेत हा अदानी ग्रुप आत्ता आलाय आणि ह्यांना सांगतो तुम्ही अपात्र आहात हे काय ना रोहिंग्या ठरवणार की बांगलादेशी ठरवणार तुम्ही कसं चाललंय हे अध्यक्ष राज्य कोण ठरवत था आहे की अपात्र कोण आणि पात्र कोण धारावीर हक्क कोणाचं आणि मुंबईवर हक्क कोणाचं अध्यक्ष महोदय ह्याच धारावीच्या पुनर्विकासासाठी तुम्ही विचार करा जर तुम्ही आज की इथे कोणी विकासक असतं आणि धारावी त्यांनी विकास करायला घेतलं असतं आणि तुम्ही सांगितलं असतं की नाही मला आता अडीचशे एकर मिळालेले आहेत अधिकचे म्हणजे तीनशे आणि अडीचशे एकर पाचशे चाळीस एकर मिळालेले आहेत पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही मला ही पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या फुकटात द्या सगळं आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र हेना मी कचऱ्याच्या ढिगारावर पाठवणार आणि हे सगळं करत असताना मुंबई महानगरपालिकेला साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे ते माफ स्टेअर केस प्रीमियम माफ ओपन स्पेस प्रीमियम माफ सगळं काही माफ अध्यक्षामध्ये मला बोलू द्या हा महत्वाचा विषय मी पाच मिनिटं घेतो पाच मिनटं घेतो अध्यक्षामध्ये जेव्हा साडेसात हजार कोटी माफ होतात अध्यक्ष महोदय जेव्हा स्टेअरकेस प्रीमियम माफ होतो ओपन स्पेस प्रीमियम माफ होतो हे सगळं माफ होतं हे सगळे पैसे येणार होते ते मुंबई महानगरपालिकेला येणार होते ना मग मुंबई महानगरपालिका पुढचा पगार कसा देणार मुंबई महानगरपालिका पुढचे रस्ते कसे बनवणार मुंबई महानगरपालिकेचे एक तर स्रोत तुम्ही बंदच केले डॉक्टर असेल किंवा सगळं काही असेल सगळं काही जीएसटीला दिल्लीला जातं दिल्ली थोडंफार आपल्या पदरी काही पाडतं त्याच्यातून काही पुढे आलं तर मुंबईला मिळतं सगळे पैसे तुम्ही मुंबईच्या वळता दुसरीकडे पण आज प्रश्न उपस्थित होतो की धारावीमध्ये अजून एक घोटाळा जो होतोय तो म्हणजे टीडीआरचा घोटाळा होतोय इथे मला माहिती आहे अनेक लोक विकासक आहेत त्यांचे वैयक्तिक धंदे असतील व्यवसाय असेल अध्यक्ष डी टीडीआर हा जो कॉन्सेप्ट आहे मुंबईमध्ये ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट आज कायदा असा झाला मुंबईमध्ये एक तर इंडेक्सेशन काढलेलं आहे आणि इंडेक्सेशन काढून जर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही इमारत बांधायची असेल तर तुम्हाला टीडीआर पहिला चाळीस टक्के हा अदानी ग्रुप कडूनच घ्यावा लागतो अदानी ग्रुप कडून घ्यायला लागतो म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी एका वेळीची होती तसा हा अदानी ग्रुप आलेला आहे मीटर ह्यांचं वीज ह्यांची इलेक्ट्रिक कारचं चार्जिंग स्टेशन ह्यांचं बाकी सगळं ह्यांचं बघा कोणी नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही पण माझ्या मुंबईला लुटून आमच्या मुंबईला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही एक व्हीट आम्ही हलू देणार नाही अध्यक्ष महोदय रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ सगळं काही हलवू पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी मुंबईला आम्ही लुटू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे साडेसात हजार कोटीचं प्रीमियम भरायचं नाही ही कसली दादागिरी टीडीआर आमच्याकडेच विकास घ्यायचा चाळीस टक्केच पहिला ही कसली दादागिरी आहे आम्ही युडी असेल नगर विकास असेल कुठचंही खात असेल त्यांचे काही जुमानणार नाही कुठची दादागिरी आहे मुंबईत जे काय पाहिजे ते फुकटातच पाहिजे ही कुठची दादागिरी आहे या ना व्यवसाय करा तुम्ही टॅक्स भरा प्रीमियम भरा जे काय ते विकत घ्या रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत व्हाना कोण अडवत आहे पण माझ्या मुंबईला लुटून आम्ही करू देणार नाही छातावर जरी वार झाले तरी आम्ही करू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय आज मुंबईमध्ये कर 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 मुंबई कराच्या मागे कर लागलाच असतो ह्याच ग्रुप ग्रुपसाठी अध्यक्ष महोदय जिथे देवणार डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं माझ्याकडे ती नोटीस आहे कुठेतरी आहे बीएमसी पत्र आहे माझ्याकडे बीएमसीने पत्र दिलं होतं नगरविकास खात्याला बीएमसीने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्वाचे अध्यक्ष महोदय आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही कचरा रोज तिथे जातो गुराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डंपिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून पण आज हे देवणारचं डंपिंग ग्राउंड कोणाला देत आहेत तर अदानी ग्रुपला देत आहेत बरं दिलं तर दिलं त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी पुढे काय तर नगरविकास खात्याकडून आता नोट आली आहे बीएमसीला ला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचंय मालकी कोणाची अदानीची काम कोणाचं अदानीचं स्वच्छता कोणासाठी करायची अदानीसाठी करायची करणार कोण मुंबई महानगरपालिका आमचं जर हक्कच नसेल आमचा अधिकार नसेल आमचं काही तिथे देणं घेणं नसेल आता तर मग का मी तिथे पैसे वापरायचे मुंबई महानगरपालिकेने पैसे वापरायचे बरं पैसे नाहीत कारण अडीच तीन हजार कोटीचं टेंडर आहे मला असं कळतं की हे टेंडर देखील अदानी समोरच दिलं जाणार आहे त्यांच्या एका कंपनीत दिलं जाणार आहे आणि जर हे टेंडर त्यांना दिलं जाणार असेल तर मुंबई महानगरपालिकेकडे पालिकेकडे आता पैसे नाही आहेत म्हणून एक नवीन कर मुंबईवर लावला जातोय तो म्हणजे कचरा कर वेस्ट युजर फी प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार का तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार प्रीमियम घेणार सगळं घेणार आणि मग कर कोण भार तर मुंबईकर भरणार तुम्ही आम्ही मुंबईकर आपल्या कराचा पैसा तिथे वापरला जाणार मी अडाणी टॅक्स बोलतो हेला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारने मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे उद्धव साहेबांचं सरकार असताना मुख्यमंत्री मु, उद्धव साहेब असताना पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतची जी घरं होती त्यांना पूर्णपणे प्रॉफिट टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता होय मुंबईसाठी केलं होतं पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट बीडी जी आमच्या वेळी झाली बीडी डी सारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट आमचा विरोध नाही आहे म्हाडाला पैसे येतील एसआरएला पैसे येतील कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट किंवा त्यांना प्रीमियम भरायला हवा त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावलं सरकारला पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉफिट टॅक्स माफ केलाच पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची ही राहील की बीएसटी बससाठी जी भाडे वाढ केली आहे डबल केलं भाडं ते रद्द झालंच पाहिजे ही आमची मागणी आहे अदानी टॅक्स जो तुम्ही आमच्यावर लावत आहात जो हा अन्याय अदानी टॅक्स आहे तो रद्द केलाच पाहिजे नुसतं पुढे ढकलून चालणार नाही रद्द केलाच पाहिजे आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे ते आश्वासन अजून बाकी आहे माझी विनंती एवढीच राहील जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असेल लोकांचा फायदा होत नाही तुमचे शंभर होर्डिंग लावा आम्ही काही होर्डिंग लावू तुमची शंभर फुटाची पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्वर्जनचं जो काही चार्ज आहे तो रद्द करा